अध्यक्ष मनोहर सपाटे. छत्रपती शिवाजी प्रशाला जी महाराजांच्या नावाने शाळा आहे, जी समाजाची शाळा आहे, 376 सारखे विनयभंगासारखे 354 सारखे गुन्हे त्यांच्यावर दाखल असून त्यांनी तात्काळ जरा जरी लाज शिल्लक असेल त्यांची, ज्या समाजाच्या नावावर ही शाळा आहे त्या समाजाची आपल्यामुळं बदनामी होत असेल तर आपण बाजूला सरकलं पाहिजे, या भूमिकेतून त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. जर लाज असेल तर, नसेल तर आत्तापर्यंत बिनलाजीसारखंच राहिलेत त्यांनी. तातडीनं त्यांनी राजीनामा द्यावा आणि बाजूला सरकावं. त्या काय संस्थेत आम्ही कोण नाही आहे, पण आज त्यांच्यामुळं मराठा समाजाची सगळीकडे छीतू व्हाले, बदनामी व्हाले. तातडीनं त्यांनी त्यांच्या बाकीच्या संचालकांनी उठाव करून त्यांची त्यातनं हकालपट्टी केली पाहिजे. आणि लवकरात लवकर एवढे जास्त गुन्हे असतानाही CP साहेबांनी आत्तापर्यंत त्यांना का मोकाट रान सोडलं, त्याचा सुद्धा जाब विचारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आता आम्ही CP साहेबाकडे चाललो.
साहेब, ते जे प्रकरण जे आहे ते स्टिंग ऑपरेशन केलं, ते कुठेतरी हनी ट्रॅपचं प्रकरण असं वाटतं का? ते
साहेब, भरपूर दारूची दुकान आहेत रस्त्यानं, प्रत्येक ठिकाणी जाऊन तुम्ही पिता का? जर निर्व्यसनी माणूस असेल, चांगला असेल, संस्था चालवतो म्हटल्यावर त्याला पण एक तत्व आहे, आचारसंहिता आहे. Solapur शहराचं प्रथम नागरिक म्हणून ज्याने काम केलं त्याला काय आचारसंहिता आहे का नाही का? कुणाला पण करतात. त्या पक्षाला कळलं, 24 तासाच्या आत पक्षानं हकालपट्टी केली. तसं ह्या संचालक मंडळाला, सदस्यांना पण सगळं कळलंय, पण दहशत एवढी आहे की धाडस कोण करत नाही. पण मराठा समाज एकत्र आला आणि ते धाडस करायला आहे. आणि निश्चित त्या विषयावर 5 तारखेला CM सोलापुरात आहेत, एक शिष्टमंडळ त्यांना सुद्धा महिला कर्मचाऱ्यांच्या शाळेतलं भेटणार आहे. त्यामुळं त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय हा विषय लढा थांबणार नाही. आणि त्या शाळेच्या मागील 15 वर्षापासून त्या संस्थेचं ऑडिट झालेलं नाही, प्रचंड मोठा गैरव्यवहार आहे. जोपर्यंत त्याचं ऑडिट होत नाही, भ्रष्टाचार बाहेर होत नाही, तोपर्यंत हा लढा थांबणार नाही.
म्हणजे ते मराठा समाजाचे आहेत ना सर? मराठा
संस्था मराठा समाजाची आहे, पण बदनामी व्हायला ना अध्यक्षमुळे सगळीकडं. बाजूला सरकाव त्याने. 35-35 वर्ष झालं, एवढं काय तुमच्यातला अध्यक्ष करणार आहे, ह्यातलं कोण होणार नाही अध्यक्ष, तरी सुद्धा सत्तेला चिटकून राहता तुम्ही. एवढा मोठा गुन्हा करून तुम्हाला कोणी माफ करणार नाही. आता समाज पेटून उठलाय. जोपर्यंत यांची हकालपट्टी होणार नाही, जोपर्यंत सगळं ऑडिट होणार नाही, जोपर्यंत पूर्ण चौकशी होणार नाही, तोपर्यंत हा लढा थांबणार नाही.
एकही चेंज रिपोर्ट मंजूर नाही.
नाही, त्याच्यावर बहिष्कार कालच बैठक घेतली मराठा समाजानं निर्मल कुमार फडकुले सभागृहात. सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक कार्यक्रमाला ह्याच्या पुढे मनोहर सपाटेंना कोणीही बोलवणार नाही. जे बोलवतील त्यांच्यावर सुद्धा बहिष्कार टाकण्यात येईल.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.